शांती आणि सदाचाराची शिकवण देणारे भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महिलांना शिक्षणासाठी खुले दार करणारे महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्री, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, अहिल्यादेवी होळकर आणि ज्या ज्या महामानवानी, क्रांतीवीरांनी या देशासाठी आपलं आयुष्य वेचलं, कार्य केलं, त्यांच्या विचाराला आणि कार्याला या ठिकाणी पंचांग प्रणाम. आता दिवस, याच दिवशी भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी त्यांचं महानिर्वाण झालं. आणि भरभराटीचा हा दिवस आहे. ह्या निमित्तानं देशभर, जगात भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचा जल्लोष होत असतो. आज या प्रियदर्शनी महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा श्रीमती विमलताई मोरे यांनी त्यांच्या घरी आज त्यानिमित्तानं पूजा आयोजित केलेली आहे.
तसंच त्या बुद्धगया येथील धम्मयात्रेत गेल्या होत्या आणि धम्मयात्रेतून त्यांनी बुद्धाचा विचार आणलेला आहे. तो विचार आपल्यापर्यंत पोहोचावा हा त्यांचा उद्देश आहे. या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये बुद्ध पूजेचं आयोजन केलेलं आहे. तसंच त्यानिमित्तानं भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्तीच्या वेळेस जे खिरदान त्यांनी घेतलं होतं ते खिरदान या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे. तसंच आपणा सर्वांसाठी त्यांनी स्नेहभोजनाचीही व्यवस्था केलेली आहे. मी प्रथमतः विमलताई मोरे यांना विनंती करतो की आपण तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दीप धुपानी पुष्पनी पूजा करावी.
गौतम बुद्धांना आजच्या दिवशी ज्ञान प्राप्त झाले. जन्म आणि मृत्यू अशा तीनही गोष्टी आजच्या दिवशी घडल्या. खऱ्या अर्थाने गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाल्यानंतर गौतम बुद्धाने दुःखाचा मार्ग सांगितला आणि दुःखाच्या मार्गामध्ये एक गोष्ट अशी सांगितली की तुम्हाला येणारं दुःख काय येतंय, या दुःखाचं कारण काय आणि त्याचं निवारण काय. खऱ्या अर्थाने ईर्ष्या, एकमेकांच्या विषयी असलेला तिरस्कार भावना, दोष ह्या जर संपल्या तर तुमचं दुःख निश्चितपणे संपेल. म्हणून आजच्या मंगलमय दिनी मी सर्वांना विनंती करतो, एकमेकात असलेले वाद, एकमेकात असलेली ईर्ष्या, महिलांमध्ये असलेली एकमेकांविषयी तिरस्कार भावना आणि पुरुषांमध्ये असलेली एकमेकांविषयी तिरस्कार भावना ही दूर करून आजच्या दिवशी सर्वांनी मंगलमय दिनी मी सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा देतो.
आज बुद्ध पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा, खऱ्या अर्थाने आजच तथागतांना ज्ञान प्राप्ती झाली व आजच्या दिवशीच तथागतांचा शेवट झाला. ह्या जगाच्या पाठीवर व ह्या जगात जर शांतीचा संदेश देणारा धर्म असेल तर बौद्ध धर्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या टायमाला शपथ घेतली की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्याच्यानंतर 1935ला शपथ घेतली आणि त्याच्यानंतर 1956ला बाबासाहेबांनी बुद्धांची दीक्षा घेतली. म्हणजे मधला जो काळ होता त्या मधल्या काळामध्ये बाबासाहेबांनी सगळ्या धर्मांचा अभ्यास केला. पण सगळ्या धर्मांमध्ये तुम्ही बाबासाहेबांनी पाहिलं की देवधर्म, भूतप्रेत,
कर्मकांड,
कर्मकांड या सर्व धर्मामध्ये बाबासाहेबांनी अभ्यास केला, पण त्यांना शांततेचा मार्ग कोणत्याच धर्मात सापडला नाही. मग बाबासाहेबांनी बुद्धांचा अभ्यास केला आणि बुद्ध धर्मामध्ये पाहिलं की शांततेचा संदेश कोणताही उच्च नीच नाही, सर्व धर्म समान, माणुसकीचा धर्म, समानतेचा धर्म. आणि त्या धर्मामध्ये का तिथं कोणतंही कर्मकांड नाही, तिथं माणसाला माणूस म्हणून वागवलं जातं, तिथं माणसाला माणूस म्हणून वागणूक दिली जाते. असा धर्म बाबासाहेबांनी 1956 साली निवडला आणि तो बुद्ध धर्म आपल्या सर्वांना त्यांनी त्या ठिकाणी दीक्षा दिली नागपूरला. बुद्ध धर्मामध्ये सांगितलेलं आहे, आताच भाऊसाहेबांनी सांगितलं का कोणाचाही तुम्ही तिरस्कार करू नका, कोणाविषयी तुम्ही निंदा करू नका, कोणाविषयी तुम्ही वाईट बोलू नका. तुम्ही जेवढं तुम्ही लोकांची निंदा करशाल तेवढं तुमच्या सुद्धा लोक निंदा करणार आहे. तुम्ही जेवढं लोकांविषयी वाईट बोलशाल तेवढं सुद्धा लोक तुमच्याविषयी वाईट बोलणार आहे. म्हणजे तुम्ही शांत राहिले म्हणजे लोक सुद्धा शांत राहतील, हा बौद्ध धर्माचा विचार आहे.
आजच्या या दिनानिमित्तानं अभिवादन करतो. आज या ठिकाणी उपस्थित जन हो, आपण सर्वजण भगवान बुद्धांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी आणि एकमेकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. भगवान बुद्धांचा खरा जो धम्म आहे तो धम्म आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली दाखवला आणि तो दाखवल्यानंतर आपण तो रुजवण्याचा आजपर्यंतचा कार्यक्रम केला, आजपर्यंतचा प्रचार केला. प्रत्येक माणसाला संस्कार आणि जीवन जगण्याचा अधिकार नव्हता. अशा काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा बुद्धाचा विचार आपल्या पुढे मांडला. आपणही तो स्वीकारला आणि स्वीकारल्यानंतर ज्या प्रगतीच्या पथावरती आपण सर्वजण जाऊ लागलो त्याला कारण होतं की बुद्धाने जो मध्यम मार्ग सांगितला त्या मध्यम मार्गाचा आपण स्वीकार केला. मध्यम मार्गाचा स्वीकार म्हणजेच ज्या रूढीने आम्हाला नागवलं होतं त्या रूढीमध्ये ज्या काही व्यथा होत्या, ज्या काही प्रथा होत्या त्या सोडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मला दिला आणि तो स्वीकारला आणि आम्ही प्रगतीपथाकडे निघालो. आणि म्हणून बरेच जण म्हणतात की जे बुद्ध झाले ते मात्र शुद्ध झाले आणि शुद्ध झाल्यानंतर प्रगतीकडे वळाले. अशा पद्धतीने आम्ही प्रगतीकडे गेलो. डॉक्टर भगवान बुद्धांनी जो मार्ग सांगितला तर जेव्हा भगवान बुद्धांना आपण आजच्या या वैशाखी पौर्णिमेच्या निमित्तानं जयंती साजरी करतो, आजच्या या वैशाखी पौर्णिमेच्या निमित्ताने त्यांचा लिंबोणी येथे जन्म झाला.
आणि वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी बुद्धगया येथे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली, संबोधी प्राप्त झाली. त्यानंतर वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी कुशीनगर येथे त्यांचं महापरिनिर्वाण झालं. आणि महान परिनिर्वाण झाल्यानंतर त्याच्या अगोदर जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली त्यानंतर भगवान बुद्धांनी पहिला संदेश दिला तो सारनाथमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. 5 भिक्षूंना संगती घेऊन आपल्याला जे काही प्राप्त झालेलं आहे ते कुणाशी तरी शेअर केलं पाहिजे, कुणाला तरी सांगितलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी त्या भिक्खू संघाला मार्गदर्शन केलं. आणि ते मार्गदर्शन करत असताना त्यांनी आर्य सत्याची, 4 आर्य सत्याची जाणीव करून दिली आणि त्या आर्य सत्य कशा पद्धतीने आहे हे सुचवलं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भिक्षूंना अवगत केलं. तर मित्रांनो, या मार्गामध्ये जे 4 आर्य सत्य आहे ते अशा प्रकाराने आहेत. मनुष्याला दुःख आहे हे प्रथमतः सत्य आहे. प्रत्येक माणसाला दुःख आहे, जगामध्ये दुःख आहे, परंतु हे दुःख असताना दुःखालाही कारण आहे, हे दुसरं सत्य आहे. दुःख कोणालाही बळच होत नाही. दुःखाने माणूस जो पीडित होतो त्याला दुःखाला कारण असतं आणि म्हणून ते निर्माण केलं जातं. आणि म्हणून दुःख का होतं हा एक तिसरा प्रश्न भगवान बुद्धांनी समजून सांगितला. कारण प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यानंतर हव्यासापोटी जगण्याचा प्रयत्न करतो, इच्छेने जगण्याचा प्रयत्न करतो, त्याची आशा काही पूर्ण होत नाही, त्याला आपण भगवान बुद्धांच्या भाषेमध्ये तृष्णा म्हणतो. आणि मग तृष्णेनं मनुष्य हा खिळखिळा होतो, झिजत जातो आणि तो मृत्यूकडे वाटचाल करतो. म्हणून दुःखाचं मूळ कारण ही तृष्णा आहे. आणि या तृष्णेला आपण चौथं कारण जे आहे, या तृष्णेला आवर घालण्यासाठी आपण जो काही प्रयत्न कराल तो प्रयत्न यशस्वीरित्या जेव्हा तुम्ही जीवनामध्ये प्रयत्न कराल त्यावेळी तुम्ही यशस्वीरित्या प्रगतीकडे वाटचाल करताल. अशा प्रकारचा भगवान बुद्धांनी दिलेला हा मध्यम मार्ग आहे. आपण सर्वांनी या मध्यम मार्गाचा वापर करून आपल्या जीवनामध्ये संस्कार घडवण्याचा प्रयत्न करावा. याच या निमित्तानं खऱ्या अर्थानं भगवान बुद्धांचा हा संदेश आपण प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न करावा. हेच भगवान बुद्धांच्या आजच्या या दिनाच्या निमित्तानं संकल्प होईल आणि हा संकल्पच म्हणजेच आपण भगवान बुद्धांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी अभिवादन करतो. या ठिकाणी सर्व भगवान बुद्धांना अभिवादन करून आपण सर्वांना मंगलमय अशा कामना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
विश्वाला समता, शांती आणि सदाचाराची शिकवण देणारे भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महिलांना शिक्षणासाठी खुले दार करणारे महात्मा ज्योतिराव फुले, माता सावित्री, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, अहिल्यादेवी होळकर आणि ज्या ज्या महामानवानी क्रांतीवीरांनी या देशासाठी आपलं आयुष्य वेचलेलं कार्य केलं त्यांच्या विचाराला आणि कार्याला या ठिकाणी पंचांग प्रणाम. आज भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण जर इतिहास चाळला, आज देव आपले सोन्याचे आहेत, चांदीचे आहेत, आपण जर इतिहास शोधला तर देव कसे होते आपले? दगडाचे. आणि जर या देशाचा इतिहास चालला, आपण जर भूमीचा शोध घेतला तर खाली काय सापडतं? देव सापडतात. आणि ते कोणते असतात? दगडाचे असतात. त्यामध्ये प्रामुख्याने काय सापडतात? बुद्धाच्या मूर्त्या सापडतात. याचा अर्थ काय निघाला की हा देश बुद्धाचा देश आहे. जमिनीमध्ये पहा, पाण्यामध्ये पहा, डोंगरामध्ये पहा, लेण्यामध्ये पहा, काय सापडतं आपल्याला? बुद्ध सापडतात. याहून काय आपण घ्यायचंय? हा देश बुद्धाचा होता, हा देश बुद्धाचा आहे. आणि बुद्धाचा देशामधून इतर देशांनी प्रेरणा घेतली की इथून एका बिहारच्या आमच्या त्या जे बोधिवृक्ष आहे, बोधिवृक्षाची फांदी नेली कोणी? चीननं नेली आणि त्यांनी बुद्ध धर्म त्या ठिकाणी स्थापन केला. थायलंडनं नेले, त्यांनी बुद्ध स्थापन केला. नेपाळने केलं, चीनने केलं, जपानने केलं. असे 17 देश आहेत जगाच्या पाठीवर की ज्यांनी भारताकडून बुद्ध धर्म नेला आणि त्या ठिकाणी बुद्ध देश स्थापन झाला. ज्या देशामध्ये बुद्धाचा जन्म झाला, ज्यांनी हा बौद्ध धर्म स्थापन केला, त्या देशामध्ये बुद्ध धर्म संपला, हे खेदानं आणावं लागेल. आपण बुद्ध धर्म हा फक्त लग्नापुरता, दहाव्यापुरता, वर्षश्राद्धापुरता धरलाय. आपल्याला बौद्ध धर्म कळलाच नाही. बौद्ध धर्म हा सुरुवातीला सुखकारक आहे, मध्यम सुखकारक आहे आणि शेवटही सुखकारक आहे. आपण जर पाहिले या ठिकाणी पूजा मांडली, या पूजा मांडताना काही नारळ लागलं नाही, अगरबत्त्या दिल्या तरी चालल्या असत्या, नसत्या तरी चालल्या असत्या, फळं लागत नाही, कोणता नवस करावा लागत नाही, निवद दाखवावा लागत नाही, अशा प्रकारचा धर्म आहे. इथल्या अनेक भगिनी या ठिकाणी बुद्ध गयाला गेल्या, बुद्ध गयाला जाऊन आल्या त्या, पण त्यांनी तिथून काही आणलंच नाही. फक्त काय केलं त्यांनी? पर्यटन केलं. पर्यटन, पैसे होते खिशामध्ये, गेल्या, पैसे खर्च केल्या, फिरून आल्या आणि पुन्हा आपलं पाहिजे ते चालूच आहे. आपले निवद किंवा देवपूजा ते चालूच आहे, ते करा. पण ज्या धर्मानं आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, आपण आपलं जन्मता आपण जे करतो, आपण मेल्यावर आपण जे करतो, जे कर्मकांड आपण आपल्या घरात करतो, त्याला पूजा ना, ते पूजतच नाही आपण कधी. आपलं लग्न कसं लागत त्यावेळी बुद्ध लागतो आपल्याला. आपण जेव्हा मरतो त्यावेळी त्या दहाव्याला बुद्ध बौद्धाचार्य लागतो, बौद्ध धर्म लागतो. मग इथं काय झालं?
म्हणून या ज्या धर्माचं जगानं अनुकरण केलं, बौद्ध धर्म ज्यांनी स्वीकारला ते देश कुठे गेले बघा. जपान कुठे आहे, चीन कुठे आहे, थायलंड कुठे आहे, मलेशिया कुठे आहे. जे राष्ट्र मोठे आहे त्या राष्ट्रामध्ये पाहते कुठे गेलेत आणि आपण कुठं आहोत अजून. आपण जर एवढंच नाही, बाबासाहेबांनी दिल्यानंतर आपल्याला त्रिशरण पंचशील दिलं. या त्रिशरण पंचशीलाचं अनुकरण जरी आपण केलं तरी आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी जगाच्या पाठीवर भारतामध्ये त्रिशरण पंचशीलाचं अनुकरण केलं ते खूप मोठे झाले. म्हणून आजच्या दिनी आपण हाच फक्त काय करायचा आहे, संकल्प करायचा आहे की बाबासाहेबांनी झालेलं आपल्याला, बाबासाहेबांनी हिंदू धर्मामध्ये जन्मले होते. नानांनी सांगितल्याप्रमाणे 1935 मध्ये त्यांनी धर्मांतराची घोषणा केली आणि 56 साली धर्म स्वीकारला. तोपर्यंत त्यांनी अनेक धर्मांचा अभ्यास केला आणि बौद्ध धर्म स्वीकारला. का? या धर्मामध्ये उच्च नीच नाही, कर्मकांड नाही, गरीब मोठा नाही, लहाना मोठा नाही, सर्वांना समान आहे, स्त्री पुरुष हा भेद नाही. आता बघा, या ठिकाणी पूजा घ्यायला कोणी माणूस नव्हतं, बौद्ध धर्मात घेतली ना वंदना, झाला कार्यक्रम. इतर ठिकाणी तसं आहे का? गुरु लागतोच, पुजारी लागतोच. इथं तसं नाही, कुणी करू शकतं. मग अशी विहारामध्ये कार्यक्रम झाला नाना कोळगेताईंनी आपल्याला आम्ही त्यांना म्हटलं, विनंती केली की ताई तुम्ही आज आम्हाला त्रिशरण पंचशील द्या. त्याने त्रिशरण पंचशील दिलं. या धर्मामध्ये वैशिष्ट्य आहे की महिला सुद्धा या ठिकाणी उपदेश करू शकतात, महिला सुद्धा त्रिशरण पंचशील देऊ शकतात. तो अधिकार पुरुषांचाच आहे असं नाही. म्हणून अशा प्रकारचा जगाच्या पाठीवर अतिशय शुद्ध असा असणारा धर्म आहे. या धर्माचं आपण अनुकरण करावं. आजच्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं आपण संकल्प करूया, मागं गेलं ते गेलं, पण किमान पुढं मी बुद्ध धर्माचं अनुकरण करेल, जे त्रिशरण पंचशील आहे त्याचं ग्रहण करील आणि माझं आणि माझ्या परिवाराचं आयुष्य हे सुखाचं समृद्धीचं होण्यासाठी भगवान बुद्धानं दिलेलं आर्य सत्य, बाबासाहेबांनी सांगितलेले प्रतिज्ञा आणि त्रिशरण पंचशील याचं मी ग्रहण करील, हीच अपेक्षा व्यक्त करतो. विमलताईंनी या ठिकाणी हा अतिशय सुंदर अशा गोड कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
सुख संघस सामग्री समगाणं तपसुख. सुखद आहे बुद्धाचा जन्म, सुखद सद्धम्मोपदेश, सुखद संघ एकता, सुकर सामूहिक तपस्या. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण बोधिसत्व परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रियदर्शी प्रबुद्ध सम्राट अशोक या थोर महामानवांच्या विचारांस विशेष करून यांच्या कार्यास मी तीव्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे इथे उपस्थित सर्व धम्मबांधव माता भगिनी, नमो बुद्धाय, जय भीम.
आज या ठिकाणी खरोखर अभिमान वाटतो. इथं मी प्रथमतः या ठिकाणी इथं आलेलो आहे. बऱ्याचशा महिलांची संख्या जास्त आहे आणि बुद्ध धर्माविषयी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे तो खूप छान पद्धतीने ठेवलेला आहे. तर मी इथले उपस्थित सर्व उपासक उपासिकांना आजच्या बुद्ध जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आज आम्ही बुद्धगयाला जवळजवळ इथून 40 ते 45 लोक गेलो होतो आणि ज्यावेळेस बुद्ध तपाला बसलेले आहे त्यावेळेस आम्ही तिथे गेल्याच्या नंतर आमच्या मनाला इतकी शांती वाटली की आज असं वाटलं की इथे बसून राहावा. तरी आम्ही 4 तास घेतले. आमच्या बरोबर आमचे भडांगे दादा होते, त्यांची फॅमिली होती, शोभाबाई ढोर होत्या, म्हणजे आता यादी नाही माझ्याकडे, पण आम्ही 40 लोक गेलो आणि तिथलं थोडंसं काय आम्ही बुद्धाचा धम्म घेऊन आलो. आमच्या डोक्यामध्ये फक्त बुद्ध आणि आंबेडकर हे दिसतात आणि आम्ही त्यांच्यासाठी आज रोजी खीरदान जे बुद्ध भगवानाला सुजिताने खीरदान केलं होतं आणि त्या प्राप्त झालंय, तसं आज मला वाटलं की आपण खीरदान करावं, माझ्या मनाला खूप आनंद होईल, खूप शांतता मिळेल, म्हणून या निमित्ताने मी कार्यक्रम ठेवलाय आणि खीरदान आणि भोजनदान केलंय. हे सर्वजण जमा झाले, यांचे सर्वांचे आभार मानते आणि थांबते.